तर राम राम मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले काय आपले काही व्हिडिओ नव्हते आले चॅनलला. तर उद्या सुट्ट्या असल्यामुळे आम्ही संध्याकाळी चाललो होतो बेलवंडीसाठी. जाता जाता थोडं म्हणलं सोप्यात काहीतरी प्यायला घ्यावं, मग थोडं स्मूथ घेतलं प्यायला, चॉकलेट फ्लेवर चांगलं आहे. मग काय स्मूथ घेतल्यानंतर मग निघालो आपलं बेलवंडी दिसेना वाळवण्यात थोडं पुढं आलो. तर थोडं रस्त्याचं काम चालू आहे वाळवण्यात. तर काही जोडीदार काही लोक म्हणले की तू व्हिडिओ बनवतो पण यूट्यूबला तुझं चॅनल सबस्क्राईब कसं करायचं. तर त्यांना सांगू इच्छितो की आपलं यूट्यूबच्या ॲपमध्ये गेल्यानंतर वरती सर्च बारमध्ये एम आर डॉट Sanket तीस तीस म्हणून सर्च मारलं तरी आपलं चॅनल येईल. नंतर व्ह्यू चॅनल करून आपलं व्हिडिओ पाहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. तर पुढं विसापूरमध्ये आल्यानंतर थोडं नाश्त्यासाठी थांबलो. वडापावची ऑर्डर येऊस तर म्हणलं एक भेळ द्या. मग भेळ खायला सुरुवात केली. तेवढ्यातच आपलं गरम वडापाव आले, वडापाव खाल्लं. मग निघालो आपलं बेलवंड्याच्या वाटेने. तर रस्ता थोडे आडवे काय तर उकरल्या निशाण होते हो. म्हणलं काय चालू आहे काय नाही. मग पुढं आलो असं म्हणलं की पुढं रस्त्याचं काम चालू आहे, सिमेंट काँक्रीट रस्ता आहे. थोडा चढचढीवरती आल्यानंतर पाहू शकते या ट्रॅक्टरवाल्याने ना रस्त्यात ट्रॅक्टर लावला होता. त्याच्यामुळं काय झालं होतं, मागं सगळं ट्रॅफिक तयार झालं होतं. कसं बसं रस्ता काढत तरी आलो बेलवंडी गावात. मग मेवण्याच्या पुरीला थोडं खायच्या गोष्टी घ्यावं म्हणलं, बिस्किट कॅडबरी. आज लहानच आहे, मग कॅडबरी बिस्किट खायला आता चालू झाली होती ती. मग गेलो काय त्याच्या घरी. घराखाली आल्यानंतर हॉर्न दिला. गडी बाल्कनीतच उभा होता. गाडी लावली की पार्किंगला निघालो त्याच्या घरी. थोडं पायऱ्या चढावं लागल्या वरती जायला. आतमध्ये गेलं सर आम्ही त्याच्या पोरीकडे गेलो. पोरगी बघत कशी पाहू शकता, म्हणजे कोण पाहुणे आलेत बा आपल्याकडं. मग काय घेतलं त्याच्या आत्यांनी, म्हणले चला आपण ब्लॉग काढतोय, व्हिडिओमध्ये तरी येशील तू. चहा पेत पेत मेवणे म्हणले हो आमचे दाजी तुमचे आम्ही व्हिडिओ रोज बघत आहे, चॅनल पण सबस्क्राईब केलेला आहे. तर त्यांनी लावला भाऊ व्हिडिओ आमच्या बहिणीच्या लग्नातल्या हळदीचा डान्स करताना तुम्ही पाहू शकता. लय वेळ बसल्यानंतर आम्हाला निघाल, पार रात्र झाली होती. मग काय केलं यांना बाय बाय म्हणलं चला भाऊ आम्हाला लेट झाले घरी, सासूबाई आमच्या वाट बघत असत्यान. केली गाडी चालू, निघालो घराच्या दिशेने. जाता जाता म्हणले हो आमचे मॅडम घरी चाललो, त्यांना काय मिठाई घ्यावं लागेल. मग काय घेतली मिठाई, मग निघालो. तर तुम्ही पाहू शकता आम्हाला घरी जायला फार पावणे आठ वाजले होते.
दुसऱ्या दिवशी लवकर उठलो, आलो ज्वेलरी शॉपीत. ज्वेलरी शॉपीत म्हणजे काय करायचं होतं, छोट्या मेवण्याच्या पोरीला आहे ना
पायातल्या पट्ट्या घ्यायच्या होत्या.
आवरून घरी निघालो होतो तर मोठ्या मेवण्याचा कॉल आला, हो घरी या, चहा पाणी करा, नंतरून जा. मग चहा पी झाल्यानंतर म्हणलं चला निघतो आम्ही, लेट झालं आहे. तर सुप्यात आल्यानंतर मॅडम म्हणलं हो आम्हाला भूक लागली, काहीतरी खायला. मग काय, मग आलो सुप्यातलं ताज कॅफे आणि ज्यूस बारमध्ये. मॅडम म्हणलं आम्हाला काय आज सोयाबीन चिल्ली खायची. मग काय दिले ऑर्डर. कॅफेमध्ये चांगली स्वतंत्र फॅमिलीसाठी व्यवस्था करण्यात आलेली, मागं पाहू शकता. थोड्या वेळातच आपले ऑर्डर आले. तर मंडळी, आपलं खाऊन होऊस तर आपले व्हिडिओ लाईक करा, तसंच आपल्या ट्रॅव्हलर संकेत यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.